या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. धुळे शहराजवळ मोहाडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये तिखी रानमळा रस्त्यावर दहशत माजवण्याच्या उद्देशानं देशी गावठी कट्टा बाळगणाऱ्या इसमावर धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई केली आहे. ही कारवाई विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र आणि पोलीस अधीक्षक धुळे यांच्या निर्देशानुसार करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार समीर हारून खाटीक, वयवर्षे 21, राहणार रानमळा हा तरुण त्याच्या कमरेला देशी गावठी कट्टा लावून फिरत असल्याची माहिती मिळाली होती आणि त्यानुसारच पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून अंदाजे 41,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा आणि एक जिवंत राऊंड जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी मोहाडी नगर पोलीस ठाण्यामध्ये भारतीय शस्त्र अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, चेतन मुंडे, प्रशांत चौधरी, आशिष कुमार वानखेडे, राहुल गिरी, कमलेश सूर्यवंशी, जगदीश सूर्यवंशी, हर्षल चौधरी आणि संजय सुरसे यांच्या पथकाने केली आहे. संगमनेर तालुक्यातल्या पुणे नाशिक महामार्गावर चंदनापुरी घाटामध्ये स्कूल बसला अपघात झालेला आहे. चंदनेश्वर विद्यालयात विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या या बसला ही दुर्घटना घडली. चंदनेश्वर विद्यालयामध्ये पठार भागातून रोज मोठ्या प्रमाणात इथे विद्यार्थ्यांची शाळेमध्ये या बसने ने आण केली जाते. सध्या पुणे नाशिक महामार्गावर कॉन्क्रिटीकरणाचं काम सुद्धा सुरू आहे आणि अशात एकेरी वाहतूक सुरू असताना ही दुर्घटना घडली आहे. त्यामुळे यावेळेस वाहतूक कोंडी तर झालीच, मात्र मोठ्या प्रमाणात तिथे नुकसानही झालंय. कर्नाटकमध्ये ट्रक चालकाची समर्थनी पायथ्याशी हत्या करण्यात आलेली आहे. चोरांनी ट्रक चालकाच्या ATM कार्डचा वापर करून पैसे लुटण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी CCTV footage आणि तपासाच्या आधारे 4 आरोपींना यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. आरोपींनी लुटीच्या उद्देशानं ट्रक चालकाचा खून केला आणि या प्रकरणी आणखी तपास सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाला एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून पावसाने जोर पकडलेला आहे. यामुळे रस्त्यावर चिखल साचतोय, ज्यामुळे दुचाकी अपघातांचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या उड्डाणपुलाखाली रस्त्यावर चिखल साचल्यामुळे दुचाकी चालक अनेक वेळा इथे घसरून पडतात. दरवर्षी पाऊस सुरू झाला की या भागातील रस्ता खराब होतो, मात्र या समस्येवर अद्यापही कोणतीही स्थायी उपाययोजना केली गेलेली नाहीये. वाहन चालकांनी रस्ता निसरडा होऊ नये आणि चिखल साचू नये यासाठी त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केलेली आहे.
नाशिक शहरातील नाशिक रोड परिसरामध्ये दसक घाटावर गोदापात्रात महिलेचा मृतदेह आढळून आलेला आहे. नदीपात्रात अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दसक घाटावरील गोदा नदी पात्रात महिलेचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं आणि याच दरम्यान मोठ्या प्रमाणात इथे परिसरातून जाणाऱ्या नागरिकांना एका महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. नागरिकांनी तातडीनं नाशिक रोड पोलिसांना याबाबत माहिती दिली. नाशिक रोड पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढण्याकरिता अग्निशमन दलाच्या रेस्क्यू टीमला सुद्धा बोलावण्यात आलं. अग्निशमन दलामार्फत रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं असून मृत महिलेचा मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढण्याचं काम झालेलं आहे. आणि याच दरम्यान मृत महिलेची ओळख अद्यापही पटलेली नाही. या महिलेनं आत्महत्या केली की काही घातपात झाला या दृष्टीनं आता पोलीस पुढील तपास सुरू करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.